विलास शिंदे कुठं असतील तर त्या कोणा फोन करा बघा. तुमची गाडी जमलेली आहे, अजून गाडी खर्चून घरीच आहे तुम्ही. हा बाबू ड्रायव्हर जोडवली, आपण आपल्या बैलांजवळ जा. चला, रस्ता वापस बंद झाला. जमलेल्या गाड्या सर्व पायथ्यावर जाऊ द्या. दिलीप कर्णूक पाटील यांचा सर्जा रस्ता दाखवायला आलाय बघा.
केल्या जाणार नाही. सर्व गाड्या मालाने नोंद घ्यायची आहे कंपल्सरी. मात्र मैदान 6 वाजता या ठिकाणी बंद केला जाईल.
संकेत जाधव सांगले खलापूर आपण आले असेल जरा स्टेजवर या. संकेत जाधव, संकेत जाधव आपली बिंजोरची गाडी जमली या ठिकाणी. हा रामलोते मुक्काम धामणे आपण या ठिकाणी आला, आपलं स्वागत आहे, धन्यवाद. अनिकेत गौतम गायकवाड आंबलोली तालुका सुधागड यांना जोड या ठिकाणी. जे हनुमान प्रसन्न चंद्रकांत पाटील मुंगोशी, चला मुंगोशी ना आंबलोली आपला नाव पुकारला गाडी का. चला ढेकवाल्याची गाडी निघल्या, चांभारलेले आपण गाडी काढा. चला आई गावदेव प्रसन्न चांभारले यांची गाडी निघले बघा. सुरेश पाटील ढेको आपण गाडी काढा बिंजोर शेरजे.
चला सगळ्यांना विनंती आहे बघा, सगळ्या ज्यांची नाव नोंदणी झालेली आहे त्यांनी लवकरात लवकर गाड्या काढायचे. दुपारचे 2 वाजले, त्यामुळे लवकरात लवकर आपल्याकडे वेळ आता कमी राहिलेला आहे. फक्त या ठिकाणी गाड्या जास्त झालेल्या आहेत, शर्यती पण तेवढ्या झाल्या पाहिजेत. नंतर शेवटला तुम्ही नाव नोंदणी कराल आणि शर्यत कालोखाला कराल जाल.
ए बाहेर ना गाडी जाऊ द्या, रशी पकडा, रशी दोघे जण येत ना, रशी सोडू नका आता. नाही नाही जातील बाहेर ना, इकडून बाहेर ना गेली ढेकू यांची, चांभारलेवाल्यांची गेली बाहेर ना, आता ढेकूवाल्यांची चालली ती बघ.
हे बघा, सगळ्या गाड्या या बाहेरून जातील दोन्ही बाजूनी, हे लक्षात घ्या. पंच रोशन जगताप आता बैल फिरवायचे आहेत, त्यांना म्हणा आता शर्यती चालू होत आहे, आता बैल फिरून देऊ नका कुणालाच, बंद करा. चला
दिल्ला दिलदार गुरु फोरवर फोरवर कोशले का कोशिमले बघा काय नाव आहेत, सुंदर नाव आहेत, फक्त घ्यायला पाहिजे बस.
चला जमलेल्या गाड्या खाली जाऊ द्या. येईल थोडं होईल ना तर संध्याकाळी म्हणाल आम्हाला जोड नाही झाला. रस्ता चौकाचा बंद केलेला आहे, गाडी जमून येऊ नका कुणी. या.
या ठिकाणी जय हनुमान प्रसन्न कुमार रुद्रा संकेत जाधव नकरा ग्रुप सांगडे यांचा सर्जा याला जोड बॅनरवरती झाला होता. या ठिकाणी आई गावदेवी प्रसन्न पायल पितांबर शेठ लबडे, साहिल शेठ खाने आंबिवली खाने कुंभिवली यांचा स्पीड किंग भारत यांची 1 वाजता.